नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा अनयकडे त्याला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा अनय हा अक्षयला सांगतो की अरे, मला डॉक्टर बापट यांनी जे काही सांगितले आणि ते जर मी तुला सांगितले तर प्रायव्हसी ही भंग केल्यासारखे होईल, कारण एथिकच्या विरुद्ध वागतो असे होईल. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे, तू जर मला काही सांगितले नाही तर मला कसे कळणार? तू एक काम कर, मी तुला काही प्रश्न विचारतो, तू फक्त त्याची हो की नाही असे उत्तर दे. तेव्हा अनय म्हणतो की ठीक आहे. तर अक्षय विचारतो की ती रेवा प्रेग्नेंट आहे का? तर अनय नाही बोलतो. तेव्हा मग अक्षय विचारतो की ती हे सर्व रिपोर्ट्स कुठून मिळवते? तर अनय म्हणतो की माहिती नाही, ती डॉक्टर भापटकडे गेली होती तेव्हा डॉक्टर भापटने ही खोटी रिपोर्ट तिला दिली का? तेव्हा अनय ते सुद्धा नाही बोलतो आणि डॉक्टर भापटनी तिला कोणतेही असे रिपोर्ट दिलेले नाही, त्यांनाच कळत नाही की तिने हे रिपोर्ट आणलेच कुठून, म्हणूनच मी काही बोलत नव्हतो. जर काही बोललो तर हे सर्व डॉक्टर भापटवर येईन आणि त्यात त्यांची काही चूक नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे, मी यामध्ये अडकलो, तू प्लीज मला काहीतरी सांग ना. तेव्हा अनय सांगायला लागतो. त्यानंतर आरती रेवाजवळ येते आणि तिची मान अलगद अशी खुश होऊन चोळत तिला विचारते की काय गं, बरे वाटते? तर रेवा विचारते की अगं, तुला काय झाले? आरती म्हणते की अगं, तुझी झोप व्यवस्थित झाली नसेल, मान दुखत असेल म्हणून हे सर्व करते तुझ्या काळजीपोटी. रेवा म्हणते की खरंच माझी झोप झाली नाही. तर आरती म्हणते की तुला कॉफी हवी का? मी कॉफी घेऊन येते. रमा कॉफीच बनवत असते, कारण आरतीने जे काही तिचे मिरचीचे हात असतात ते रेवाच्या सर्व मानेला चोळलेले असतात आणि ती कॉफी आणण्यासाठी किचनमध्ये जाते. आरती आपले हातही किचनमध्ये धुते आणि रमाला कॉफी देण्यासाठी सांगते. तेव्हा आरतीच्या हाताची सुद्धा आग होत असते. तेव्हा रमा त्या हातावर फुंकर मारते आणि आरती म्हणते की काही नाही. रेवाला मात्र इकडे मानेला खूप अशी आग होत असते. आरती कॉफी घेते आणि रेवाला द्यायला लागते. रमा म्हणते की अहो, काय करता ते तरी मला सांगा. आरती म्हणते की एक मिनिट, आणि ती कॉफी रेवाला देते आणि लगेच म्हणते की अगं रेवा, तुझ्या गळ्यालाही लाल ॲलर्जी कसली आली? तुला काही ॲलर्जी वगैरे आहे की काय? आरती म्हणते एक मिनिट, तू अगोदर ती चेन काढ आणि काय झाले नेमकं म्हणून आरती तिची चेन काढायला लागते, कारण त्यांना ती चावी घ्यायची असते. आणि आरती ती चेन काढून घेते आणि रेवाला म्हणते की तू एक काम कर, आतमध्ये जा, त्या गळ्याला काहीतरी अगोदर लावून फ्रेश करून घे. रेवा धावतच आतमध्ये जाते तर रमा धावतच आरतीजवळ येते आणि काय झाले असे विचारते. तर आरती आपली त्या रेवाच्या बॅगची चावी दाखवते. तर रमा खुश होते आणि आरतीला ती thank you आरती वहिनी असे बोलते. त्यानंतर इकडे अनय सांगत असतो की रेवा जेव्हा त्या डॉक्टरांना भेटायला गेली होती तेव्हा अक्षय म्हणतो की मीच घेऊन गेलो होतो. तेव्हा अनय सांगतो की अरे, पण ती जनरल चेकअपसाठी आली होती, तिने कुठेच मेन्शन केले नाही की ती प्रेग्नेंट आहे आणि ती प्रेग्नेंट नाहीच. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे, हे तर एकदम बेस्ट झालं आणि तू एक काम कर, सर्वांसमोर येऊन हे सर्व सांग.
तेव्हा अनय म्हणतो की अरे मी हे सर्व नाही सांगू शकत. उद्या जर मी सर्वांना हे सांगितले आणि रेवाने जर खोटे रिपोर्ट आणून दाखवले तर यात डॉक्टर बापट ह्या अडकू शकतात आणि माझ्यावर सुद्धा ते प्रकरण शिकू शकते. आणि ही सर्व माहिती मी तुला पर्सनल लेवलवर देतो आणि तू सुद्धा प्लीज हे कुणाला सांगू नको. अजूनसुद्धा तुला काही मदत लागली तर सांग, परंतु ही गोष्ट मात्र कुठेही बोलू नकोस. तेव्हा अक्षय म्हणतो की तू तुझ्या अंडरला तिच्या परत तपासण्या कर. तेव्हा अनय म्हणतो की ते सुद्धा नाही करू शकत, कारण पेशंटच्या मनाविरुद्ध जाऊन आम्ही कुठलीच तपासणी करू शकत नाही. तो एक गुन्हा ठरू शकतो आणि मी जरी रेवाच्या तपासण्या केल्या तर रेवा खोटे रिपोर्ट आणू शकते. तेव्हा अक्षय चिडतो आणि हा सर्व घोळ आहे, सर्व काही डोळ्यासमोर आहे, परंतु ते सिद्ध करू शकत नाही. त्या रेवाचं नेमकं काय करावे हे त्याला टेन्शन येते. त्यानंतर इकडे आरती ती बॅग घेते आणि हिने त्या बॅगमध्ये काय भरले म्हणून ती बॅग घाईने ती उचकू लागते आणि त्या बॅगमधील स्विमिंग कॉस्ट्यूम हा काढून घेते आणि ही कशी नेते तेच बघते आणि परत बॅग ती तेथे ठेवून देत असते. तेवढ्यात अभि येतो. अभि विचारतो की आरती तू येथे काय करतेस? आणि आरती म्हणते की अरे मी रेवाची विचारपूस करण्यासाठी येथे आले होते, परंतु रेवा येथे नाही आणि तू इथे काय करतोस? अभि म्हणतो की रेवाची बॅग पॅक करून झाली की नाही, तिला काय हवं नको ते विचारण्यासाठी आलो होतो. तेव्हा आरती म्हणते की मला तू कधी असे विचारले नाही रे, तुला माझी काही पडलीच नाही, तू आजकाल मला काहीच विचारत नाही. तेव्हा अभि म्हणतो की अगं तू असे काय करते, काम कर, तुला काय लागते ते मला सांग, मी तुझ्यासाठी आज तुला जसा हवा तसा नाश्ता बनवतो. म्हणून अभि किचनमध्ये जातो आणि आरती कशीबशी रेवाच्या रूममधून निसटते. त्यानंतर इकडे रेवा ही आपला गळ्याला ते पूर्णपणे लाल झालेले त्याची आग होत असते आणि पाण्याने ते धुत असते. रमा म्हणते की अगं काय झाले, तू अशी धावत का आली? तेव्हा रेवा म्हणते की माहिती नाही, अशी आगाग होते आणि लाल झालाय सर्व गळा. तेव्हा रमा म्हणते की अगं प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये हे सर्व काही होत असेल. तेव्हा रेवा म्हणून जाते की मी कुठे प्रेग्नेंट आहे आणि परत बोलायची थांबते. तर रमाला हसू येते आणि रेवा पुन्हा म्हणते की मी प्रेग्नेंट आहे आणि तुला अजून काय करणार, कारण तू तर काही सिद्ध करू शकत नाही, कारण सगळे डाव हे माझ्या हातामध्ये आहे. आता मी तुझ्या नवऱ्याला घेऊन फिरायला सुद्धा निघाले. रमा म्हणते की अगं जा तू, पुढे काय होते ते आपण बघूयात. रेवा म्हणते की अगं बघण्याशिवाय तुझ्या हातामध्ये दुसरं राहिलं तरी काय. रमा विचारते की अगं माझ्या नवऱ्याला घेऊन तू कुठे चालली? तेव्हा रेवा म्हणते की सिक्रेट जागा आहे ती, तुला नाही सांगू शकत मी हे. त्यानंतर अक्षय हा अनयला भेटून आपल्या रूममध्ये येऊन बसलेला असतो. त्याला टेन्शनच आलेले असते. तर तेवढ्यात रमा येते आणि काय झाली का तयारी असे विचारते. तर अक्षय म्हणतो की कसली तयारी? रमा म्हणते की त्या रेवाची सर्व तयारी झाली, कारण तुम्ही बेबीमूनला जातात त्याची तयारी झाली का असे विचारते. अक्षयला खूप चीड येते आणि त्या मुलीचं नावसुद्धा घेऊ नको, ती एक फ्रॉड बाई आहे.
रमा म्हणते की ते तर मला माहिती आहे, परंतु आता नवीन काय घडले? तेव्हा अक्षय रागाने म्हणतो, जनरल टेस्ट करून तिने सर्व खोटे रिपोर्ट आपल्याला दाखवले. मला अनयने सर्व काही सांगितले, परंतु तो फक्त असे म्हटला की बाहेर हे सर्व आपण सांगू शकत नाही, कारण त्या डॉक्टरवर आळ येईल. रमा म्हणते की खरंच किती आगाऊ मुलगी आहे ही. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आगाऊ नाही, नीच आहे, एकदम नीच. आत्तापर्यंत मी तिला खूप काही सोडून दिले, परंतु इथून पुढे नाही, इथून पुढे मी तिला काहीच सोडणार नाही. तेव्हा रमा कपाटातून ते स्विमिंग कॉस्ट्यूम काढते आणि अक्षयला दाखवते. ही तिकडे फिरण्यासाठी तिच्या बॅगमध्ये हे घेऊन चालली होती. तर अक्षयला आणखीन राग येतो आणि नेमकं ह्या बाईच्या मनात काय आहे, ती मला कुठे घेऊन जाणार असे विचारतो. रमा म्हणते की ती मला काहीच सांगत नाही, परंतु समुद्र, स्विमिंग पूल तिकडे जे काही असते ना तिकडे असे वाटते. अक्षय म्हणतो की मला सुद्धा माहिती नाही की ती नेमकं मला कुठे घेऊन जाणार. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की रमा तू चल ना आमच्यासोबत, मला तिच्यासोबत कुठेही जायचे नाही. रमा म्हणते की नाही हो, आणि आता तुम्हाला जावेच लागणार. तिच्या तोंडातून आपल्याला जर खरे वधून घ्यायचे असेल तर तुम्हाला जावेच लागणार. म्हणून रमा ही अक्षयची बॅग भरत असते. अक्षय म्हणतो की रमा ऐक ना, मला एकट्याला तिकडे नाही करमणार, तू सुद्धा आमच्यासोबत चल. रमा म्हणते की आओ तुम्ही जा, मी नाही येऊ शकत, आणि ती बॅग भरत असते. तर अक्षय म्हणतो की एक काम करतो, मी तुला ह्या बॅगमध्ये घेऊन तिकडे जातो. आणि अक्षयसुद्धा रमाच्या कपाटामधून एक साडी घेतो आणि मला तुझी आठवण जर तिकडे आली तर ही साडी माझ्यासोबत असून दे. तेव्हा अक्षयच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर रमा विचारते की अहो इतक्या लहान मुलासारखे का रडता तुम्ही, एखादी सासरी जाते तशी मुलगी, अगदी लहान मुलासारखे वागता तुम्ही. तेव्हा अक्षय म्हणतो की मला त्या हडगळीसोबत नाही जायचे, रमा तू प्लीज आमच्यासोबत चल ना. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघत असते. त्यानंतर इकडे रेवा तयार होते. तर आयाजी आणि शशिकांत विचारतात की कुठे जाते तू बेबीमूनसाठी? तेव्हा तिथे अभि, आरती, आनंदसुद्धा असतात. तर रेवा सांगते की बाबा ते सिक्रेट आहे. अभि म्हणतो की अगं सिक्रेट काय, नेमकं कुठे जाते ते तरी सांग. तेव्हा रेवा काही सांगत नाही आणि शशिकांतच्या पाया पडते. तर पार्वती आजी खुश होऊन म्हणते की पग कशी संस्कारी मुलगी आहे. रेवा आणखीनच खुश होते. तेव्हा अभि पुन्हा विचारतो की अगं रेवा सिक्रेट का ठेवते, सांग ना कुठे जाते ते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की माझ्या मते ते मसुरी किंवा शिमल्याला जाणार असणार, थंड हवेचं ठिकाण आहे, कारण तिने किती गरम कपडे घेतले ते बघितलेस का? तेव्हा आनंद विचार करतो की म्हणजे यांनी कुणालाच पत्ता लागून दिला नाही की नेमकं हे कुठे जातात ते. त्यानंतर अक्षय आपली बॅग घेऊन बाहेर येतो आणि रमासुद्धा त्याच्यासोबत असते.
आणि त्याच वेळेस अक्षय रमाचा हात आपल्या हातामध्ये धरतो, त्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते आणि रमा तुझा हात धरलेला सोडूशी वाटत नाही. रमा म्हणते की अहो असे काय करता, ती रेवा बघेन. तेव्हा अक्षय बाहेर येतो तर शशिकांत म्हणतो की वा बछड्या, आणि आता मस्त मज्जा करा बेबी मूनसाठी, कारण आता शशिकांत मुकादमचा नातू येणार. अक्षयला मात्र शशिकांतचा खूप राग येत असतो. तेव्हा रेवा लगेच अक्षयच्या हाताला धरते आणि त्याला बाहेर घेऊन येते. अक्षय मात्र मागे वळूवळू रमाकडेच बघत असतो. रेवा गाडीत बसते आणि अक्षय हा रमाकडे एकटक वळून बघत असतो. अक्षयचे डोळे मात्र भरून आलेले असतात आणि रमाचे सुद्धा. तर रमा त्या म्हणजे इतक्या दुःखात सुद्धा ती अक्षयला बाय करत असते. तेव्हा अक्षय हा जाऊपर्यंत रमाकडेच बघत असतो. तेव्हा इकडे शशिकांत मात्र खूप खुश होऊन पार्वती आजीला म्हणत असतो की मला खरंच खूप आनंद वाटतो, कारण रेवा अक्षयला घेऊन गेलीच आणि ते दोघं एकत्र जाताना सुद्धा. पार्वती आजी म्हणते की अरे आपण इतके सगळे प्रयत्न केले त्याचं हेच तर फळ आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की ते फळ अजून कच्चं आहे, ते पिकेपर्यंत वाट बघावीच लागेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय आणि रेवा एकमेकांसोबत फिरण्यासाठी गेले म्हणजे त्या दोघांनी एकमेकांना स्वीकारले आणि एकदा बाळ झाल्यानंतर संसारच सुरू झाला असेच म्हणायचे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं पण आई ती रमा आहे ना अजून, ती जाताने कशी बघत होती अक्षयकडे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे तिचे सोड, विजणारी ज्योत आहे, फडफडणारच. अक्षय आणि रेवा जेव्हा परत येतील तेव्हा तांदळातील खड्यासारखं तिला बाहेर अलगद असे फेकून देऊ. तेव्हा आरती आणि रमा एक प्लॅन करतात. तर रमा आपल्या हातामध्ये ज्या सुऱ्या असतात त्या रागाने फेकून देते आणि आरती वहिनी सगळं काही संपलं म्हणून रडण्याचे नाटक करत असते. तर पार्वती आजी आणि शशिकांत तो आवाज ऐकून धावत येतात. आरतीसुद्धा रमाला समजावण्याचा प्रयत्नाचे नाटक करते. रमा म्हणते की आरती वहिनी त्या बयाने पूर्ण माझ्या संसाराचं वाटोळं केलं, माझ्या नवऱ्याला माझ्यासमोर हनीमूनला घेऊन गेली. आरती म्हणते की अगं हनीमून नाही बेबी मून. रमा खूपच रागाने म्हणते की असून द्यात, परंतु त्या बाईने माझ्या संसाराचं पूर्ण वाटोळं केलं, मी नाही जगू शकत आणि रडण्याचे नाटक करू लागते. शशिकांत आणि पार्वती आजी हे मात्र बघून हसत असतात. रमा नाटक करत म्हणते की माझा नवरा इकडे येईल की नाही हे सुद्धा आरती वहिनी मला माहिती नाही, ते मला सोडून गेले का, इकडे आल्यानंतर त्यांनी मला ओळख नाही दाखवली तर मी काय करू, आणि जोरजोराने रडू लागते. तेव्हा आरती तिला समजावते. तर पार्वती आजी म्हणते की आरती हा काय सर्व बावळटपणा लावलाय, ती तर आत्ता त्या अक्षयला बाय करण्यासाठी गेली होती, मग हे सर्व नाटक का? तेव्हा रमा पुन्हा म्हणजे रडण्याचे जोराने नाटक करत यांना काय माहिती माझं दुःख, मला काय दुःख होते हे माझं माझ्या मनाला माहिती. माझं माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे हो, यांना काय समजणार. आरती म्हणते की अहो गेल्यापासून अक्षय भाऊजींचाच विचार करते ती. तेव्हा आरती म्हणते की आपण एक काम करू, तिला आपण तिच्या माहेरी पाठवूया काही दिवस. तर शशिकांत म्हणतो की कायमचे पाठव. तर पार्वती आजीसुद्धा तयार होते, कारण रमा ही अक्षयबरोबर ते त्यांच्या मागून जाणार असते आणि हा सर्व त्यांचा प्लॅन असतो. तेव्हा शशिकांत पार्वती आजीला म्हणतो की ही जर रेवा अक्षय यांच्या पाठीमागे गेली तर काय करणार? तेव्हा आजी म्हणते की अरे ते नेमकं कुठे गेलेली आहे हे त्यांनी कोणाला सांगितले नाही, सिक्रेट होते ती, ही कशी जाणार तिकडे? तेव्हा शशिकांत म्हणतो की ठीक आहे आणि ह्या अवदसेला तिकडे पाठवून द्या. आणि ते दोघे आतमध्ये निघून जातात. तर रमा आणि आरती हे पुन्हा खुश होतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी रमाला म्हणत असते की आलाच आता तुझं खरं रूप बाहेर. तेव्हा रमा म्हणते की हो, आणि आता एक एक करून सर्वांचे खरे चेहरे हे सर्वांसमोर येतीलच. तर पार्वती आजीला धक्का बसतो. त्यानंतर अक्षय जिथून रमाला फोन करून बोलत असतो तेव्हा रमा ही तिकडे आलेली असते आणि अक्षयला गुपचूप म्हणत असते की डोळे बंद करा आणि मला तुमच्यासमोर म्हणजे घेऊन या आणि मनात काहीतरी इच्छा मागा. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे आणि डोळे बंद करतो आणि रमा आत्ताच्या आत्ता तू माझ्यासमोर ये. तर रमा लगेच घाईने अक्षयसमोर येऊन उभी राहते. तर अक्षयला खूपच आनंद होतो आणि लगेच तो प्रेमाने रमाला मिठी मारतो. तर रमा ही अक्षयला म्हणत असते की शांत. तेव्हा शेवटी अक्षय रमा यांचा प्लॅन सक्सेस झालेलाच असतो आणि आता रेवाची कशी हकलपट्टी होते ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.